सर वानोडी पोलिस हाती मध्ये कमांड हॉस्पिटल येथे शासकीय वसाहतीत सैन्य दलातील जवानांच्या घरी चोरी झाली होती त्याबाबत माहिती द्या पंचवीस रोजी कमांड हॉस्पिटल परिसरामध्ये शासकीय निवासस्थाना आहेत उर्मीच्या लोकांचे तर त्यामध्ये एका जवानाच्या घरी चोरी झाल्याबाबत वानोडी पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाली होती सात मार्च रोजी फिर्यादी दनाजा वेदुवेल्ली यांच्या तक्रारीनुसार आपण घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्याचा तपास तपास पथकाचे एपीआय टोणे व त्यांच्या सर्व अंमलदारांनी लागली सुरू केला यामध्ये जवळपास वीस किलोमीटर अंतरावरील साधारणतः एकशे वीसहून अधिक सीसीटीव्ही फुटेजचं विश्लेषण केलं त्याचबरोबर संबंधित भागातील लॉन्ग डाटा इतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयित इसमाचा मागोवा लागला त्यानुसार आम्ही पुढे पुणे रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये त्याचा शोध घेतला असता त्या ठिकाणी सीसीटीव्हीच्या आधारे तेथील धर्मशाळा या लॉजवर तो थांबलेला निष्पन्न झालं आणि मग तिथ त्यांनी कुठली कागदपत्र सादर केली होती याची माहिती घेतली तेथील आधार कार्ड त्यानं सादर केलं होतं त्यावरील पत्ता त्याचा मोबाईल नंबर याच्या आधारावरती आणि त्याचा मिळालेला सीसीटीव्ही फुटेज मधील फोटो यावरून आम्ही आरोपी निश्चित केला आरोपीचं नाव अमरजीत विनोद कुमार शर्मा अरिमपूर राहणार हिमाचल प्रदेश येथील आहे तो सैन्य दलात भगोडा म्हणून डिक्लेअर केलेला आहे आणि कमांड हॉस्पिटल परिसरातील आर्मीच्या निवासस्थानामध्ये कस जावं कोण कुठं राहतं याची त्याला सखोल माहिती होती त्या माहितीचा दुरुपयोग करूनच त्यानं कमांड हॉस्पिटल परिसरातील आर्मीच्या निवासस्थानामधील हवालदार वेदुवेल्ली यांच्या घरामध्ये चोरी केली एकंदरीत मिळालेल्या माहितीच्या आधारे आमच्या पथकानं बेंगलोर कर्नाटक या ठिकाणी घरकुडीच्या अनुषंगाने तपास केला असता या गुन्ह्यामध्ये चोरी केलेलं जवळपास सोळा तोळे सोनं अंदाजे किंमत तेरा लाख सत्याहत्तर हजार रुपये इतका मुद्देमाल यात रिकवर केलेला असून यामध्ये हडपसर भागातील ज्यांनी हे चोरीचं सोनं घेतलं तो रिसिव्हर आणि आरोपी यांना अटक केलेली आहे सात दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली असून पुढील तपास चालू आहे